बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आता आपण आलो आहोत कोल्हापूरच्या प्रवेशद्वाराच्या स्वागत कमान या ठिकाणी आणि या ठिकाणी जो बोर्ड लावण्यात आलाय तो देखील आता किती दिवस टिकणार ही शंकाच आता वाटत आहे. खरं तर या वर्षभरामध्ये तीन ते चार वेळा हे डिजिटल बदलण्यात आलं आहे. कोट्यावधी रुपयांचा विकास कामांचा निधी राजकीय नेत्यांच्याकडून आणला जातो. यासोबतच शाहू प्रेमींच्याकडून मोठा गाजावाजा करत शाहू प्रेमी असल्याचं ठासून बोललं जातं. सर्वात प्रथम प्रवाशांना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं दर्शन घडतं त्या या कमानीवरच. मात्र त्या प्रवाशांनाही आता प्रश्न पडला आहे की ही खरंच शाहू नगरी आहे का?
कोणत्याही शहराच्या प्रवेशावर असलेली स्वागत कमान हे त्या शहराचं सौंदर्यता दर्शवत असतं. त्याचप्रमाणे कोल्हापूर शहराची ही सुंदर स्वागत कमान सौंदर्य दर्शवणारीच आहे. ही कमान बांधण्यासाठी दहा मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी महापालिकेने वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात प्रसिद्ध केली होती. यानंतर तीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव साली महानगरपालिकेने भारत एक्स्पो कंपनीला ही कमान बांधण्याची मंजुरी दिली. एकोणीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव साली राजकीय नेते महादेवराव महाडिक यांच्या हस्ते या कमानीची पायाभरणी करण्यात आली. त्यानंतर दोन जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी या कमानीच्या प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात झाली. यानंतर पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली राजकीय नेते महादेवराव महाडिक यांच्या हस्ते कमानीचा भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. ही सुंदर कमान चाळीस फूट उंच आणि सत्तर फूट रुंद अशा चार मजबूत पिलर्सवर उभी आहे. त्यावेळी या कमानीचा खर्च पाच लाखाच्या आसपास झाला असेल असं महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात येतं. प्रारंभी या कमानीच्या मध्यभागी भारत एक्स्पो कंपनीमार्फत जाहिरात लावण्याचा करार करण्यात आला. विविध व्यावसायिक संस्थांच्या जाहिराती येथे प्रदर्शित होत असत. मात्र चोवीस जून दोन हजार एकवीस रोजी शाहूप्रेमी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जाहिराती न लावता राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा फोटो लावण्याची मागणी केली आणि सव्वीस जून दोन हजार एकवीस रोजी म्हणजेच छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मशताब्दीनिमित्त महापालिकेने राजर्षी छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर करवीर नगरीत आपले सहर्ष स्वागत अशा आशयाचे डिजिटल पोस्टर लावले. तेव्हापासून येथे फक्त शाहू महाराजांचे डिजिटल पोस्टर लावले जाते. मात्र तीन ते चार महिन्यांनी या डिजिटल पोस्टरची दुरावस्था होते आणि पुन्हा ते बदललं जातं. एकंदर माझा महाराष्ट्र न्यूजने या स्वागत कमानीचा घेतलेला हा महत्त्वाचा आढावा.
आता आपण आलो आहोत कोल्हापूरच्या प्रवेशद्वाराच्या स्वागत कमान या ठिकाणी. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की सुंदर कमान आहे ती आता तुम्हाला दिसतच आहे.
आणि या कमानीवर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं डिजिटल लावण्यात आलं आहे. खरं तर चार दिवसापूर्वीच हे डिजिटल बदलण्यात आलं आहे आणि आताही हे डिजिटल लावण्यात आलंय, मात्र जोरदार वाऱ्यामुळे हे डिजिटल आता किती दिवस टिकणार अशी शंका आपल्याला आता वाटत आहे. आणि या डिजिटलवर राजर्षी छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर करवीर नगरीत आपले सहर्ष स्वागत असं लिहिण्यात आलं आहे. खरं तर या वर्षभरामध्ये तीन ते चार वेळा हे डिजिटल बदलण्यात आलं आहे. आतापर्यंत राजकीय नेते, वेगवेगळ्या संघटना आणि शाहू प्रेमींच्याकडून याकडे लक्ष देण्यात आलं आणि ही डिजिटल देखील बदलण्यात आलं. मात्र या ठिकाणी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे कायमस्वरूपी डिजिटल लावण्यात हे सगळेच आता कमी पडले आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की कमानीची ही दुरावस्था झालेला आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी जे लाइटिंग बल्ब बल्ब आहेत ते देखील आता फुटलेले आता आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी सुंदर मूर्त्या उभारण्यात आल्या आहेत. पूर्ण ह्या कमानीचा रंग देखील असा फिकटसा दिसत आहे आणि ह्या कमानीची डागडुजी करणं गरजेचंच आहे. मात्र शाहू महाराजांचा जे फलक आहे ते कायमस्वरूपी लावण्याची ही गरज या ठिकाणी आता निर्माण झाली आहे. आपण पलीकडच्या बाजूच्या कमानीकडे जाऊया, तिथे देखील हीच दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकताय की पूर्ण धुळीमुळे ही कमान माखली आहे. खरं तर प्रशासनासोबतच कोल्हापूरवासियांच्या शाहू प्रेमीची जबाबदारी आहे की ह्या कमानीचं डागडूज करणे, मात्र त्यांच्याकडून हे काम करण्यात आलेलं नाही. आता तुम्ही दुसऱ्या बाजूची कमान पाहू शकताय. या ठिकाणी एक डिजिटल लावण्यात आलंय, कोल्हापूर महानगरपालिका आभारी आहोत असं डिजिटल लावण्यात आलं आहे. आणि या बाजूच्या साईडचं देखील आता दुरावस्था झाली. एक एक ठिकाणची जी मूर्ती आहे ती मूर्ती या ठिकाणी गायब आहे आणि जे काही पिलर्स इथं सिमेंटचे उभारण्यात आले आहेत ते देखील आता फुटल्याचे आता आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी चार बल्बचे पोल देखील गायबच आहेत आणि या ठिकाणी जो बोर्ड लावण्यात आलाय तो देखील आता किती दिवस टिकणार ही शंका आता वाटत आहे. आणि या कमानीवर आता झाडी देखील आता उगवत आहे आपल्याला दिसत आहे. कमानीची स्वच्छता करणे, रंगरंगोटी करणे आणि डागडुजी करणे हे गरजेचं आहे. आणि या याकडे छत्रपती शाहू महाराजांचा जो काही बोर्ड आहे ते कायमस्वरूपी लावण्याची गरज आता आपल्याला आहे. खरं तर कोल्हापूरमध्ये कोट्यावधी रुपयांचा विकास कामांचा निधी राजकीय नेत्यांच्याकडून आणला जातो. यासोबतच शाहू प्रेमींच्याकडून मोठा गाजावाजा करत शाहू प्रेमी असल्याचं ठासून बोललं जातं. यासोबतच काही संघटना आहेत आणि प्रशासन देखील आहे. मात्र हे सर्व छत्रपती शाहू महाराजांचं एका डिजिटल बोर्ड कायमस्वरूपी लावण्यामध्ये कमी पडले आहेत. लवकरात लवकर या कमानीवर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं कायमस्वरूपी नाव राहणं गरजेचं आहे. कारण कोल्हापूरच नव्हे तर या ठिकाणी अनेक प्रवासी ये जा करत असतात आणि या सर्वांचं लक्ष या कमानीकडे असतं. सर्वात प्रथम प्रवाशांना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं दर्शन घडतं त्या या कमानीवरच. मात्र त्या प्रवाशांनाही आता प्रश्न पडला आहे की ही खरंच शाहू नगरी आहे का, कारण ही कमानच शाहू नगरीची अस्मिता आहे आणि हे जोपासणं प्रत्येक कोल्हापूरकरांची जबाबदारी आहे. आणि आता या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचं कायमस्वरूप नाव लागेल अशी अपेक्षा आहे. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.